नमस्कार. आज आपण पेडगाव हिंदकेसरी मैदानात आहोत आणि आज आपल्या नुकताच महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासुर आणि लखन, जो की आता नाव गाजवतोय बैलगाडा क्षेत्रात, त्या दोन्ही जोडींनी आज गट पास केला आहे. आपल्या सोबत मोहिल शेट आहेत. काय सांगाल मोहिल शेट, आज गाडी कशी पळाली काय?
चांगली पडली गाडी.
कसं काय आज म्हणजे पेडगाव हिंदकेसरी मैदान एक नामांकित मैदान आहे, म्हणजे कसं काय पायऱ्याचं नियोजन कसं काय जुळून आलं काय?
नियोजन आधीच झालं होतं आणि चांगली गाडी पडली.
आणि आज दोन खऱ्या अर्थाने टॉपचेच बैल म्हणजे आणि कसं वाटलं म्हणजे आज काय पळताना कसं वाटलं तुम्हाला, स्पीड कसं वाटलं बघून?
चांगलं वाटलं, दोन्ही बैल चांगली पळतात.
आणि आता पेडगाव मैदान म्हणून सुनील मोरेंची ख्यातीचा एक नामांकित मैदान, कसं वाटतंय मैदानाचं काय?
नाही, मैदान एक नंबर आहे. रितसर मैदान चालू आहे.
आणि आपण कधी आला होता म्हणजे मैदानावर? सकाळी लवकरच तुम्ही आलेला दिसता, कधी निघाला होता काय?
हो, रात्री 1 वाजता निघलेलो.
आणि बकासूरबद्दल काय सांगाल, म्हणजे स्पीड कसं वाटतं बकासूरचं काय?
चांगला स्पीड आहे बकासूरचा.
आणि म्हणजे आता मामा पायरावर तुमचे ठरवतात, मामांनी हा पायरा ठरवला असेल, म्हणजे तुम्हाला इथं आल्यावर कळालं का म्हणजे पायरा हा
हो. नाही, माहिती होतं, आधीच माहिती होतं पायरा आहे.
कसं म्हणजे आज आता गट तर पास केलाय, म्हणजे पुढचं कसं वाटतं तुम्हाला म्हणजे आज?
काय नशिबाचे खेळ असतात, आपण आपली बैलाकडून काही इच्छा नाही आता, त्यामुळे जे होईन ते होईन.
नक्कीच सप्त हिंद केसरी नाव तर कमावलंय, पण अजूनही तुमचं नाव तो कमवतोय थोडक्यात. काय सांगाल म्हणजे अजून बकासूरबद्दल काय सांगाल?
नाही, ज्यांनी तेवढं नाव कमवलं ते आमच्यासाठी भरपूर आहे, त्यामुळे आता आम्ही त्याच्याकडून काय अपेक्षा ठेवू शकत नाही.
नक्कीच. आणि तुम्ही देवदर्शनाबाबतीत बकासूरचं कधी हलगर्जीपणा कधीही करत नाही, कारण देव पण देतो त्यासाठी देतो, बरोबर. काय सांगाल म्हणजे आता तुम्ही कानिफनाथ असेल किंवा म्हस्कोबा श्री क्षेत्र म्हस्कोबा असेल, दरवेळी तिथे जाता त्यावेळी देवाकडे नक्की प्रार्थना काय करत असाल, काय सांगाल?
काय नाही, आपला बैल सुखरूप राहू दे ही देवाला चरणात प्रार्थना करतो.
नक्कीच. आणि आज बबलू चाचांनी आपली गाडी आणली, काय सांग कशी गाडी पळवली?
नाही, चाचा गाडी चांगलीच आणतात.
कारण आज एक मोठं मैदान आहे आणि बबलू चाचांवर पण जरा थोडं थोडं प्रेशर असेल, पण त्यांनी व्यवस्थित गाडी एकदम मारली.
हो.
तर
नाही, त्यांना मामांनी सांगितलं होतं कॉल करून, त्यांनी तशी गाडी मारली.
आणि सुट्टीला कसं वाटतं, तुम्ही सुट्टीला खास करून उभे असता त्यावेळी कसं वाटतं बकासूरचं, म्हणजे शांतपणा कसं वाटतं?
नाही, आता बकासुर शांत आला, त्रास देत नाही जास्त सुट्टीला.
आणि प्रेक्षकांची लगबग, कारण बकासुर गटाला खाली जाताना ते इथं आल्यानंतर ना सगळे प्रेक्षक अजून पाहताय, काय सांगताल प्रेक्षकांबद्दल?
बैलच त्यांचा आहे, त्यामुळे ते त्याला बघायला लांबून लांबून येतात.
आणि नक्की मित्रांनो, आता मोबाईल म्हटलं की बैलच हा प्रेक्षकांचा आहे, तर प्रेक्षकांचा आशीर्वाद प्रत्येक प्रत्येक प्रेक्षकांचा आशीर्वाद ह्या बकासूरला लागतो, त्यामुळे बकासूरचा पळ हा वाढतच चाललाय आणि प्रेक्षक ते त्याचे भरपूर वाढतच चालले आहेत. तर मोहित शेठ, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो की आज आपला पेडगाव हिंद केसरीचा मान बकासूरच घेऊन जाईल, ही तुम्हाला शुभेच्छा.